सुख म्हणजे नक्की काय असतं आता नवीन वेळेत सत्तावीस मेपासून सोमवार ते शनिवार रात्री अकरा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे पावनीच्या हातात अधिराज व नित्याच्या लग्नाची पत्रिका आलेली असते. त्यामुळे ती नित्याला विचारते, ही कसली थेरं चालवली आहेत? तर त्यावर नित्या हसतच तिला उत्तर देते, थेरं नाही, ही आमच्या लग्नाची पत्रिका आहे. तर पावनी ती पत्रिका जाळतच नित्याला म्हणते, ह्याच अग्नीच्या साक्षीने अधिराज माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणारे, तुझ्या नाही. ती पत्रिका जाळून फेकून देते. तर त्या पत्रिकेची राख कपाळावर लावत नित्या म्हणते, हे माझं सौभाग्य आहे आणि हेच माझ्या कपाळी लागणार. यावर पावनीला फार राग येतो. ती नित्यावर हात उचलणार तेवढ्यात अधिराज तिला अडवतो. तर पाहत रहा सुख म्हणजे नक्की काय असतं आता नवीन वेळेत सत्तावीस मेपासून सोमवार ते शनिवार रात्री अकरा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.